तर कोल्हापूर टुरिझमसाठी मी आपल्याला कोल्हापुरातील टॉप दहा पर्यटन स्थळ दाखवणार आहे. तर भावांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. एक नंबरला येतं श्री महालक्ष्मी मंदिर. तर करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी मंदिर हे साडेतीन पीठांपैकी एक आहे. आपल्या कोल्हापूरला दक्षिण काशी नावाने ओळखले जाते आणि आई अंबाबाईला दक्षिण काशी प्रिय आहे. भवानी मंडप ही कोल्हापूर शहराच्या मध्यभागी असलेली ऐतिहासिक वास्तू आहे. पर्यटकांचे आकर्षक स्थान आणि ठिकाण म्हणजे भवानी मंडप. अनेक पर्यटक श्री महालक्ष्मीच्या दर्शनानंतर भवानी मंडपाला जातात. तरी वारसा स्थळांपैकी एक स्थळ आहे. कोल्हापूरकरांसाठी सुख म्हणजे काय तर रंकाळ्यावर जाणं. तर या रंकाळ्याला कोल्हापूरची रंकाळा चौपाटी म्हणून ओळखले जाते. तर महालक्ष्मी मंदिराच्या पश्चिम दिशेला रंकाळा तलाव आहे. हा तलाव छत्रपती शाहू महाराज यांनी बांधला आहे. रंकाळा तलावाच्या बाजूला प्रसिद्ध शालिनी राजवाडा आहे. बस स्थानकापासून अवघ्या तीन किलोमीटर अंतरावर रंकाळा आहे. कोल्हापूर शहराच्या उत्तरेकडे तीन किलोमीटर अंतरावर असणारा प्राचीन राजवाडा म्हणजे शाहू पॅलेस. शाहू पॅलेसला न्यू पॅलेस म्हणून ओळखले जाते. न्यू पॅलेस परिसर अत्यंत सुंदर आहे व या परिसरात तलाव आणि राखीव जंगल आहे आणि जंगलामध्ये हरिण, मोर यासारखे प्राणी आहेत. आपल्या कोल्हापूरपासून वीस किलोमीटर अंतरावर असलेले ज्योतिबा मंदिर. ज्योतिबा मंदिर हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. याला केदारलिंग किंवा केदारनाथ असेही म्हणतात. तर ज्योतिबा मंदिर वाडी रत्नागिरी याला अनेक पर्यटक भेट देतात. महाराजांची आठवण करून देणारा ऐतिहासिक किल्ला म्हणजे पन्हाळा. तर आपल्या कोल्हापूरपासून वीस किलोमीटर अंतरावर असणारा पन्हाळा गड आहे. याची उंची चार हजार चाळीस फूट आहे. तर के एम टी बसमधून सुद्धा अर्ध्या तासात तीन दरवाजापर्यंत पोहोचता येते. तर अनेक पर्यटक ऐतिहासिक स्थळ म्हणून पन्हाळ्याला भेट देतात. कणेरी मठ ही कोल्हापूरपासून बारा किलोमीटर अंतरावर आहे. या गावात सिद्धगिरी म्युझियम आहे. त्या म्युझियमच्या सुरुवातीला बारा शिल्पे आहेत. ग्रामीण जीवनाचा अस्सल आनंद, लोप पावत चाललेल्या कला यांचे माहेरघर म्हणून सिद्धगिरी गावाकडे पाहिले जाते. कोपेश्वर मंदिर हे सर्वात प्रसिद्ध धार्मिक स्थळांपैकी एक आहे. याची स्वर्गमंडपाची रचना खूप सुंदर आहे. नक्षीकाम व मूर्ती विलोभनीय आहेत. कोपेश्वर हे महादेव मंदिर कोल्हापूर जिल्ह्याच्या शिरोळ तालुक्यातील खिद्रापूर या गावात आहे. कोल्हापूरपासून अवघ्या साठ किलोमीटर अंतरावर कोपेश्वर मंदिर आहे. गगनबावडा हे निसर्ग सौंदर्याचे उत्तम उदाहरण आहे. गगनबावड्याला अनेक पर्यटक बाराही महिने भेट देतात. तर इथे बाराही महिने थंड असते. त्यामुळे महाराष्ट्रातील मिनी महाबळेश्वर म्हणून गगनबावडाची ओळख आहे. कोल्हापूर शहरापासून अवघ्या अठ्ठावन्न किलोमीटर अंतरावर गगनबावडा आहे. राधानगरी धरण ही भोगावती नदीवर बांधले आहे. तर या राधानगरी धरणाच्या बाजूचा परिसर निसर्ग सौंदर्याने बहरून गेला आहे. त्यामुळे बऱ्याच पर्यटकांना हे आकर्षित करते. कोल्हापूर शहरापासून याचे अंतर चोपन्न किलोमीटर आहे. तर या धरणाचे वैशिष्ट्य म्हणजे हे धरण ओव्हरफ्लो झाल्यावर याचे दरवाजे ऑटोमॅटिक उघडतात. हे धरण शाहू महाराजांनी बांधले होते.